हाय, मी अपेक्षा. तर मी आज आहे ना तुम्हाला कुपनच्या तांदळापासून आहे ना घावन कशी बनवायची ते दाखवणार आहे घरगुती एकदम सोप्या पद्धतीने. तर एक वाटी तांदूळ घेतले, ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने, दोन तीन वेळेस स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरगुती बनवू शकता. फक्त त्याला तवा आहे ना घावनचाच लागतो. तांदळामध्ये पाणी टाकून मी भिजत ठेवणारे तांदूळ दोन तीन तास भिजले तरी खूप मस्त होता, पण मी दिवसभर भिजत ठेवले होते तांदूळ. मस्त आता तांदूळ भिजलेले, आता मी त्याच्यामधलं पाणी ओतून देणार आहे आणि तांदूळ मग मिक्सरला दळून घ्यायचे. आधी सुकेच तांदूळ दळायचे फक्त, तेव्हाच ते बारीक होतं आणि एकदम बारीक लागतं घावन बनवण्यासाठी तांदूळ. तर एकदम बारीक तांदूळ दळून घेतले मी. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून मग परत एकदा दळून घ्यायचे तांदूळ आणि पातळच लागतं त्याला पीठ, तेव्हा ते त्याला जाळी येते, मग मस्त मऊ होतं ते. तर मी अशा पद्धतीने दळून घेतलं आहे परत एकदा. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते आता ते पीठ. आणि आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. एका मिक्सरच्या भांड्याला एक किंवा दीड ग्लास पाणी बास होऊन जातं. तर आता मला जसं पाहिजे मी तसं पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पिठामध्येच डायरेक्ट मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. खाली तांदूळचं पीठ आहे ना ते खाली बसून राहतं, त्याच्यामुळं मिक्स करत राहायचं सारखं. तर आता मी ना तवा तापत ठेवते त्याचा. तर अशा पद्धतीचा तवा आहे, बीटचा तवा आहे तो. आणि त्याला तेल लावताना कांदाच घ्यावा लागतो, नाहीतर व्यवस्थित तेल लागल्या नाही जात. कांद्याने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे तव्यावरती. आणि आधी तवा फुल गॅसवरती तापून घ्यायचा आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून तव्यावरती टाकायचं आहे. तर आपोआप पसरतं ते, फक्त आपण व्यवस्थित टाकायचं आणि त्याच्यावरती लगेच झाकण ठेवून द्यायचं. आणि झाकण ठेवलं सात आठ सेकंदच खूप होतं त्याला, इतक्यात होऊन जातं ते. आणि कढईने तेल टाकून घ्यायचं आहे, आपोआप ते उचकलं जातं. फक्त व्यवस्थित केलं, रेसिपी करा ट्राय, मग व्यवस्थित होतं ते. तर एकदम मस्त झाले, जाळी आली त्याला. जेवढं पातळ आपण पीठ करू तेवढी त्याला जाळी येते. आणि ते तांदळाचं असल्यामुळं जास्त वेळ पण त्याला भाजायला नाही लागत. एकदा दोनदा पलटी मारली की लगेच होऊन जातं ते. एकदम मस्त झालं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय ते, एकदम सॉफ्ट झाले आहे. परत मी तव्याला पुन्हा तेल लावून घेते. परत जेव्हा आपण करतो ना घावन, प्रत्येक वेळेस तेल लावून घ्यायचं तव्याला, कांद्यानेच लावायचं, पीठ टाकून लगेच झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावरती.